नमस्ते, मी Sunita Gadivadar new ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे बुधवार. आज मी शिवश्रीला लवकरच आंघोळ घातली, 10:30, हां 10:30 10:45 वाजताच घातली. ती झोपली. मग ती झोपली म्हणून मला बाकीचं कामं करायला मग बरं पडतं. ती झोपल्यावर मी मशीन लावली कपडेला आता. मग बाकीचं ते कालचं कपडे जे बाहेर असतात ते सगळं काढून घेतली, ते गडी करून ठेवली. आता चपाती वगैरे सकाळीच केले डब्याला, प्रतीक्षासाठी लागतात डब्बा. मग आता फक्त भाजी करायचं आहे मला काहीतरी. तिला भाजी केली ती तिला भाजी केली ती बेसन पोळी, तिला तेच दिली. आता आमच्यासाठी काहीतरी बघते काय आहे ते वेगळं बनवते. सकाळी नाश्त्याला साबुदाणा खिचडी वगैरे केली ती, तर असं. आणि सकाळी मी आज शिवश्रीला उन्हात पण नेलती टेरेसवरती, ऊन दाखवून आली तिला. मला वाटते 20 मिनिट आम्ही बसलो होतो, तिला पूर्ण कपडे वगैरे काढून, कारण त्याच्यामधून व्हिटॅमिन डी भेटते असं म्हणतात. त्यामुळं मग मी म्हटलं एक काम बाजूला ठेवायचं, कमी करायचं, पण तिला काळजी घ्यायचं नाही का. मग तिला नेली. इकडं कसं फ्लॅटमध्ये जास्त ऊन वगैरे येत नाही आहे, आलं तरी संध्याकाळचं 2च्या नंतर येतं. मग सकाळचं ऊन कसं गरजेचं असतं ना, 10:30च्या अगोदरचं ऊन. त्यामुळे मी 9:45ला वरती गेली, डबा वगैरे दिली प्रतीक्षाला. मग त्याच्यानंतर मी शिवश्रीला घेऊन वरती गेली, कारण सकाळचं ऊन आपल्याला स्वतःला पण गरजेचं असतं, केस वगैरे गळतात त्यासाठी खूप गरजेचं असतात व्हिटॅमिन डी. सकाळचं ऊन घ्यायचं असतं, आपल्या चेहऱ्यासाठी पण चांगलं असतं, मग मुलांसाठी तसं दोघींचं पण होऊन जातं. मग वर टेरेसवरच गेले, खाली पण ऊन येतं पार्किंगमध्ये त्या साईडला, पण तिला ओपन करून ठेवता नाही येत, लोक येणार जाणार. मग पार्किंग आहे वरती टेरेसवर कसं कोणी नसतात, त्यामुळे टेरेसवर जाऊन जास्त वेळ बसायला एकदम म्हणजे बरं पडतं, म्हणून मी टेरेसवर गेलती. तर हाचं ब्लॉग आहे, स्किप न करता बघा. नमस्कार, आज मी संध्याकाळचं 5:30 वाजले. आज 5:30 वाजताच मी ब्लॉग सुरू केलेला आहे, कारण स्वतःसाठी थोडाफार वेळ देणं खूप जास्ती गरजेचं असं मला वाटते. मी कालपासून थोडंसं 20 मिनटं खाली फिरत असते. चला तर आपण जाऊया पार्किंगमध्ये फिरायला, स्वतःला पण वेळ देणं खूप गरजेचं असतं ना. आता कालपासून वेळ काढले, संध्याकाळी रोज खाली येते हिला घेऊन 20 मिनटं फिरते खाली पार्किंगमध्ये. आमच्या इथं काम सुरू आहे टावरचं, दाखवते तुम्हाला. आहे 15 मजली टावर आहे. बाबू क्लिअर येत नसेल, 15 मजली आहे टावरचं काम.
दिसलं का तुम्हाला? बघा, इथं कंस्ट्रक्शनचं काम सुरू आहे 15 मजली टावरचं. फिरत फिरत म्हटलं तुमच्याशी बोलावं. केस खूपच गळत होतं डिलिव्हरीनंतर, प्रॉपरली आता थांबलेलं आहे. जे कुणाचं डिलिव्हरीनंतर तुमचंसुद्धा केस गळत असेल, टेन्शन घेऊ नका, ते नॉर्मली होत असतात. मलासुद्धा टेन्शन आलं होतं. फक्त एवढंच की जे कुठलं आपण तेल वापरतो ते तेलाचं छान सकाळ संध्याकाळी मालिश वगैरे करायचं, म्हणजे त्याच्यानं प्रॉपरली थांबून जाते. आता तर माझं पूर्णपणेच थांबलेलं आहे केस गळणं. संध्याकाळचा वेळ झालेला आहे, 6 वाजले. तर आता मी बनवते चहा. संध्याकाळी प्रतीक्षाचा उपास आहे, मग उपास सोडण्यासाठी तिला बनवले मी टमाटरचं चटणी. मस्त असं खूप सिंपल आणि साधा, खूप टेस्टी होतं. नेक्स्ट टाइम मी जर पूर्ण मी व्हिडिओ बनवीन, आता मी विसरली. तर इकडे 2 चपातीचं कणिक मळून घेतले, इकडे दूध वगैरे तापून घेतलेलं आहे. मला उद्या सकाळी नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी खायचं होतं, म्हणून मी साबूसुद्धा भिजवलेला आहे सकाळी नाश्त्यासाठी. गोल्डीचं सुद्धा जेवण रेडी आहे आमचं, चिकन आणि आळणी चिकन आणि भात. तिन्ही संध्याला तुळसम्मा समोर दीप धूप केलेला आहे. तिन्ही संध्याला मी रोजच बाहेर दीप वगैरे करते, रोज संध्याकाळीच काही सकाळी सुद्धा करते. दोन काढ.
चला, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. व्हिडिओ आवडलं तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाकीचं पण खूप बाकीचं अजून आहे. शिवश्री झोपली तर पटकन म्हणजे भाजी करून घेते आणि थोडं मला पण आराम करायला बरं पडतं. अजून म्हणजे मशीन पण नाही झालं, ते झालं की कपडे वगैरे सुकवायचं. चला, पुन्हा भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.